मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पक्षाच्या गुढीपाडवा मेळाव्यात मोदी आणि महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्याचे चांगले आणि वाईट पडसाद राज्यभरात उमटले. मागील महिन्याभरात मनसेच्या देखील अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याचे समोर आले होते. त्यातच आता नाशिक जिल्ह्यातून देखील भाजपा आणि मोदींना पाठिंबा दिल्याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. सिन्नरचे भूमिपुत्र असलेले राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वात ॲडव्होकेट दिलीप केदार यांनी संजय राऊत यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे.
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये राजसाहेबांच्या सोबत काम करत होतो आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मी विविध पद भोगलेले आहे. मी आता सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचा जिल्हा सचिव या पदावर होतो आणि जिल्हा सचिव या पदावर असताना विविध प्रकारचे समाजामध्ये गोरगरिबांना, गरजूंना आम्ही सतत त्यांच्या मागे पाठीमागे उभे राहून मदत केलेली आहे. परंतु राजसाहेबांनी जी भाजपला पाठिंबा देण्याची जी भूमिका घेतली त्यामुळे थोडंसं आमच्या मनामध्ये एक वेगळी भूमिका निर्माण झाली की आपल्याला जर भूमिका घ्यायचीच होती तर आपण यापूर्वीच घ्यायला पाहिजे होती, कारण कार्यकर्ते जे असतात ते आपल्या आदेशानुसार चालत असतात. आपण पक्षाचे अध्यक्ष आहात, आपण जी भूमिका घेतली ती आपली भूमिका असेल, परंतु जेव्हा आम्ही पक्षाचे कार्यकर्ते म्हणून खाली ग्राउंड रूटला काम करत असतो, पब्लिकमध्ये जात असतो, तर पब्लिक आम्हाला विचारतात तुम्ही भाजपा विरुद्ध एवढा आग तांडव केला, लावरे तो व्हिडिओ केला आणि परत तुम्ही त्याच लोकांबरोबर जाताय, म्हणजे तुमची स्टॅबिलिटी आहे की नाही? कधी इकडे असतात कधी तिकडे असतात, तुम्ही तुमचं स्वतःचं घर सोडून दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन त्यांच्या घरामध्ये कार्यकर्त्यांना पाठवताय, हे कुठंतरी मला पटलं नाहीये. मी एक वकील आहे आणि एक स्वाभिमान असतो प्रत्येक गोष्टीचा, तर त्यामुळे मी त्या पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. भाजपमध्ये त्यांनी पाठिंबा देऊन कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं विचारात घ्यायला पाहिजे होतं तसं घेतलेलं दिसत नाहीये आणि हा पक्ष सोडण्याचा माझा स्वतःचा निर्णय आहे. आणि साहेब फार मोठे आहे, मी एक छोटा कार्यकर्ता आहे, कदाचित त्यांनी घेतलेला निर्णय भविष्यासाठी चांगला असेल, परंतु मी जो घेतलेला निर्णय आहे तो मी भविष्यासाठी माझ्यासाठी चांगला असेल असं मी ठरवून मी घेतलेला आहे. आणि आमचे सिन्नरचे जे उमेदवार आहे राजाभाऊ वाजे यांच्या पाठीमागे आम्ही सिन्नर तालुक्यामधून माझ्या गावातून इथून मी ग्रामपंचायत सदस्य आहे, दातली, केदारपूर, शहापूर या सगळ्या पंचायतीमधून आम्ही भक्कमपणे राजाभाऊंच्या पाठीमागे उभे राहून राजाभाऊंना 100% निवडून आणणार आहोत, या विचारावर आम्ही ठाम आहोत.
सिन्नर तालुक्यातील धडाडीचे नेते आणि मनसे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट दिलीप केदार यांनी आपल्या सहकाऱ्यांसह अखेर मनसेला शेवटचा जय महाराष्ट्र केला.